नमस्कार, मी डॉक्टर सचिन झांबरे, numerologist, vastu consultant and astrology. आता नवीन नवीन माहिती मी अपलोड करतोय, तर मला एक सांगायचं की लोक फक्त तोडगे वगैरे हे असेल तर जास्त व्हिडिओ बघतात, पण मी जी माहिती टाकतो ही प्रत्येक आपल्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत त्यातल्या प्रत्येकाविषयी ही माहिती मी सांगत, जे सोळा संस्कार असतात, माणसाच्या घडामोडी, शास्त्र काय सांगतं, ह्यातल्या ह्या मी गोष्टी सांगत असतो. आता मी अंत्येष्टी वगैरे हे सगळे व्हिडिओ टाकलं, हे फार लोक कमी लोक बघतात, पण ते बघा, कारण की ते फार गरजेचं आहे. आता भाद्रपद महिना चालू आहे, आता जी परवा येणार आहे ते आहे भरणी श्राद्ध. म्हणजे भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षामधील जी चतुर्थ पंचमी येते किंवा जे पंचमी शक्यतो चतुर्थी किंवा पंचमी अशामध्ये भरणी नक्षत्र येतं. म्हणजे कृष्ण पक्षातील किंवा पितृ पंधरवड्यामधलं जे भरणी नक्षत्र असतं त्या दिवशी जे केलं जातं त्याला भरणी श्राद्ध म्हणतात. तर ह्या भरणी श्राद्धाबद्दलही एवढं आपल्यामध्ये गैरसमज आहेत किंवा लोकांच्या मनामध्ये एवढं की एक महिना झाला, दोन महिने झाले की लगेच भरणी श्राद्ध झालं. भरणी श्राद्ध नक्की कोणाचं करायचं ह्याबद्दल थोडे मी धर्मसिंधू निर्णय ग्रंथ, गरुड पुराण काय सांगतं ह्याबद्दल माहिती सांगतो. तर पितृपक्षातील अपराह्य कालाने असणाऱ्या भरणी नक्षत्रावर सांकल्पिक विधीने भरणी श्राद्ध केले जाते. भरणी श्राद्ध हे काम्य श्राद्ध असून त्याद्वारे मातृगया, पितृगया, पुष्कर तीर्थ, ब्रह्मकपाल इत्यादी तीर्थावर श्राद्ध केल्याचे फळ मिळते. ज्यांना आपल्या पितरांना उद्देशून गयादी तीर्थावर श्राद्ध करण्याची तीव्र इच्छा असते, पण आर्थिक ऐपतीच्यामुळे सवड नसणे त्यांना हे श्राद्ध तिथे करायला जमत नाही. ज्याप्रमाणे मृत व्यक्तीचे सपिंडीकरण होऊनही प्रथम वर्षी मृत व्यक्तीस प्रेतत्व असल्यामुळे येणाऱ्या महालयामध्ये तिचा समावेश होत नाही. म्हणजे वर्षभर जेव्हा माणसा माणूस गेल्यानंतर त्याला वर्ष पूर्ण होत नाही त्याशिवाय ते भरणी श्राद्ध घालता येत नाही. म्हणजे त्याला दोन महिने होऊन दे, तीन महिने होऊन दे, सहा महिने होऊन दे, सात महिने होऊन दे, तरी भरणी श्राद्ध करता नाही. कारण की वर्षभर भरणी नक्षत्र वर्षभर ते जो प्रेतात्मा जातो किंवा जी व्यक्ती जाते त्या आत्म्याला किंवा प्रेत योनी असते, पितर ही संज्ञा प्राप्त होत नाही. एका वर्षाने त्याला पितर संज्ञा प्राप्त होती आणि भरणी श्राद्ध हे पितरांना उद्देशून आहे, म्हणून ते वर्ष श्राद्ध झाल्यानंतर करायचं असतं. मग त्यामुळे त्याचप्रमाणे प्रथम वर्षी अब्दपूर्ती व वर्षश्राद्ध होईपर्यंत व्यक्तीच्या निधनानंतर पहिल्या वर्षी भरणी श्राद्ध करणे संयुक्तिक ठरत नाही. यास्तव शास्त्रानुसार वर्षश्राद्धानंतर येणाऱ्या महालयात भरणी श्राद्ध करणे योग्य असते. तथापि ज्याप्रमाणे सपिंडीकरण, षोडश मासिक श्राद्धे ह्या गोष्टी बाराव्या दिवशीच आकर्षाने करून घेतात. पण त्याप्रमाणे भरणी श्राद्ध ही प्रथम वर्षीच आकर्षाने करण्याची रूढ प्रचलित झाली आहे. म्हणजे ही रूढ पडलेली, शास्त्र नाही. त्याप्रमाणे भरणी श्राद्ध ही प्रथम वर्षीच आकर्षाने करण्याची रूढ प्रचलित झालेली आहे. भरणी श्राद्ध हे पुण्यप्राप्तिकारक काम्य श्राद्ध असल्यामुळे अशा वेळी फारशी परिचर्चा न करता भरणी श्राद्ध प्रथम वर्षी येणाऱ्या महालयात करून घेतले तरी चालते आणि इच्छा असेल ते पुढे प्रतिवर्षी किंवा एखाद्या वर्षी केले तरी चालते, असं परंपरा चालत आली. पण खरं भरणी श्राद्ध हे वर्ष वर्ष श्राद्ध झाल्यानंतर जी तिथी येते, जी भरणी येते त्यावेळेसच करावं, तर ते भर पडते किंवा ते मिळवता म्हणतो किंवा ते पोचतं. कारण की भरणी श्राद्ध हे भरणी श्राद्ध हे पितरांना उद्देशून आहे आणि एक वर्ष एक वर्ष झाल्यानंतर पितर ही योनी त्या प्रेतात्माला प्राप्त होते आणि हे पितरांना उद्देशून आहे, म्हणून भरणी श्राद्ध हे एक वर्षांनीच करा, मधी करू नका. बरेच जण असे करतात, आता चार महिने झाले चला भरणी श्राद्ध घातले, मग पुढे महिने घालायचे थांबवतात, असं करू नका. ते बारा महिन्याचे मासिक श्राद्ध आहे, ते क जरी तुम्ही भरणी घातली, आता लोक परंपरा चालत आली किंवा लोका लोकहितमुळे जर तुम्ही ऐकून घातलं भरणी श्राद्ध, समजा चार महिने झाले, तीन महिने झाले, भरणी श्राद्ध जरी घातलं तरी पुढं कंटिन्यू महिने घाला, कारण की ते मासिक श्राद्ध असतं. त्यामुळे कृपया करून ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा की ज्याचा फायदा. पण शास्त्र काय सांगतं हे आपल्या लोकांना सांगा. हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना सांगा. धन्यवाद.